मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ सहा हजार दोनशे चौऱ्याण्णव घरांसाठी सोडत प्रक्रिया सुरू आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि सातत्यानं पुणे लॉटरी संदर्भात अनेकांचे कमेंट्स येत होते की सर, तुम्ही पुण्याचे व्हिडिओज का बनवत नाही, लवकर लवकर व्हिडिओ बनवा, लवकर लवकर साईट व्हिजिट करा. तर लवकरच आपण साईट व्हिजिटच्या माध्यमातून जे काही प्रकल्प कव्हर करता येतील ते करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची बाब मित्रांनो, जी काही पुण्याची लॉटरी आहे ज्याची अंतिम तारीख सव्वीस डिसेंबर होती ती आता वाढून तीस डिसेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. त्याशिवाय आता या लॉटरीमध्ये आपण काही महत्त्वाच्या बाबी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये म्हणजे नेमकं या लॉटरीमध्ये टू बी एच केचे घरे कुठे कुठे आहेत या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. तर आता पुण्याच्या लॉटरीमध्ये मित्रांनो आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अव-, अवघे दहा ते बारा दिवस उरलेले आहेत आणि दहा ते बारा दिवसामध्ये ज्यांना अर्ज करता आले नाही ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लॉटरीमध्ये नेमका one R K, one B H K, two B H K, three B H K स्वरूपाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता आज नेमकं आपण वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत टू बी एच केची घरे नेमका कुठे कुठे आहेत, त्यांचा कार्पेट एरिया, त्यांची किंमत, त्यांची लोकॅलिटी या संदर्भात थोडक्यात माहिती पाहतोय. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. जास्त उशीर न करता पाहूया नेमकं पुण्याच्या लॉटरीमध्ये टू बी एच केची घरे कुठे कुठे उपलब्ध करून दिलेली आहेत.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, स्कीम कोड क्रमांक आहे आठशे छप्पन्न बी, Warivana social housing one P M R D A two B H केची घरे या ठिकाणी सगळ्याच अ, प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे सदुसष्ट पूर्णांक एकसष्ट ते एकोणसत्तर पूर्णांक सात स्क्वेअर मीटर, अर्थातच कार्पेट एरिया आहे त्रेचाळीस पूर्णांक नव्वद ते चौवेचाळीस पूर्णांक सहासष्ट स्क्वेअर मीटर. याची किंमत आहे वीस लाख चोवीस हजार आठशे ते वीस लाख अडुसष्ट हजार सहाशे. ई एम डी तुम्हाला भरायचे वीस हजार रुपये आणि टोटल उपलब्ध घरे आहेत जी टू बी एच केचे आहेत पंचावन्न घरे उपलब्ध आहेत. येथील आम्ही साईट व्हिजिट करून येथील सगळे सॅम्पल फ्लॅट्स आहेत, संपूर्ण माहिती ऑलरेडी दिलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक आठशे पंधरा एकावन्न बी इन्क्लुझिव्ह हाऊसिंग बालेवाडी या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. जवळजवळ सगळ्याच प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो. या ठिकाणी बिल्डअप एरिया आहे सत्याहत्तर पूर्णांक बत्तीस ते एक्क्याण्णव पूर्णांक छप्पन्न स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया आहे चौवेचाळीस पूर्णांक सहा ते त्रेसष्ट ते पन्नास स्क्वेअर मीटर. किंमत आहे पंचवीस लाख बहात्तर हजार नऊशे ते तीस लाख शेहेचाळीस हजार सातशे रुपये. आणि त्याशिवाय याची जी काही ई एम डी आहे ती वीस हजार रुपये सगळ्यासाठी आहे मित्रांनो. अ- अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत, पण ई ई डब्ल्यू एस वाले सुद्धा या घरासाठी अर्ज करू शकतात. टोटल उपलब्ध घरे टू बी एच केची त्रेसष्ट जी बालेवाडी या ठिकाणी चांगल्या लोकेशनला उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे अठरा बी यश क्रेसिया डी विंग धानोरी या ठिकाणी टू बी एच केची घरे आहेत. S C, S T, physical handicap, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया बहात्तर पूर्णांक त्रेचाळीस ते शहाऐंशी पूर्णांक सहासष्ट स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया पन्नास पूर्णांक एकोणीस ते अठ्ठावन्न पूर्णांक सहा स्क्वेअर मीटर. किंमत आहे मित्रांनो चोवीस लाख दहा हजार दोनशे ते अठ्ठावीस लाख त्रेस त्र्याऐंशी हजार सातशे रुपये. ई एम डी वीस हजार आहे. टोटल उपलब्ध टू बी एच केची घरे आहेत अठरा आणि या ठिकाणी ही सगळी अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत. रेरा नंबर ऑलरेडी डिस्प्ले केलेला आहे. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे एकवीस जी टी प्राईड रावेत या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. फक्त दोनच प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो, एस सी आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया त्र्याहत्तर पूर्णांक चोपन्न स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया पन्नास पूर्णांक त्रेपन्न ते एकावन्न पूर्णांक बेचाळीस स्क्वेअर मीटर. कॉस्ट आहे मित्रांनो, किंमत आहे चोवीस लाख सत् सत्तेचाळीस हजार शंभर. ई एम डी तुम्हाला भरायची वीस हजार रुपये आणि एकूण उपलब्ध घरे आहेत सहा. यानंतर स्कीम कोड क्रमांक आहे आठशे बावीस हरिविश्व इन्फिनिया फेज वन ताथवडे टू बी एच के या ठिकाणी सगळी टू बी एच केची घरे आहेत. एस सी प्रवर्ग, एस टी प्रवर्ग, एक्स सर्व्हिसमॅन, स्टेट गव्हर्नमेंट आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया अडुसष्ट पूर्णांक बावन्न ते एकोणसत्तर पूर्णांक अकरा स्क्वेअर मीटर, म्हणजे अलग अलग एरियाचे घरे आहेत. कार्पेट एरिया पाहिला तर सत्तेचाळीस पूर्णांक बावन्न ते एकोणपन्नास पूर्णांक सत्त्याण्णव स्क्वेअर मीटर आहेत. किंमत आहे मित्रांनो बावीस लाख ऐंशी हजार शंभर ते बावीस लाख नव्याण्णव हजार सातशे रुपये. ई एम डी वीस हजार आहे. टोटल उपलब्ध टू बी एच केची घरे आहेत पंधरा आणि ही घरे ऑलमोस्ट रेडी टू मूव्ह होत होत आलेली आहेत. यानंतर आहे स्कीम कोड क्रमांक आठशे तेवीस मॅग्नस इक्वी किवळे या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. कॅटेगरी आहे S C, S T, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक. बिल्डअप एरिया पंच्याऐंशी पूर्णांक एकोणसत्तर ते सत्याऐंशी पूर्णांक पाच स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया एकोणपन्नास पूर्णांक वीस ते पन्नास पूर्णांक ब्याऐंशी स्क्वेअर मीटर. किंमत आहे मित्रांनो अठ्ठावीस लाख एकावन्न हजार पाचशे ते अठ्ठावीस लाख शहाण्णव हजार सातशे रुपये. ई एम डी वीस हजार आहे. टोटल टू बी एच केची उपलब्ध घरे आहेत तेरा. ही घरेसुद्धा ऑलमोस्ट रेडी टू मूव्ह आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे सव्वीस पार्क वेस्ट किवळे या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. S C, S T, journalist, freedom fighter, physical handicap, ex serviceman, state government आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया एक्क्याण्णव पूर्णांक बा बहात्तर स्क्वेअर मीटर आहे. कार्पेट एरिया आहे मित्रांनो अठ्ठेचाळीस पूर्णांक छप्पन्न स्क्वेअर मीटर. किंमत आहे तीस लाख बावन्न हजार शंभर आणि टोटल उपलब्ध घरे आहेत बावीस. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे अठ्ठावीस सह्याद्री प्लुमेरिया बोराडेवाडी या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. ऑलमोस्ट सगळ्याच प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया आहे चौऱ्याऐंशी पूर्णांक शेहेचाळीस ते शहाऐंशी पूर्णांक एकोणीस स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया एकावन्न पूर्णांक बारा ते एकावन्न पूर्णांक बेचाळीस स्क्वेअर मीटर. किंमत आहे अठ्ठावीस लाख दहा हजार पाचशे ते अठ्ठावीस लाख अडू अडुसष्ट हजार शंभर. ई एम डी वीस हजार आहे. टोटल उपलब्ध घरे आहेत पस्तीस. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे तीस गणेश बेला रोजा फेज टू पुनावळे या ठिकाणी टू बी एच के घरे आहेत. सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया अडुसष्ट पूर्णांक चौवेचाळीस ते सत्तर पूर्णांक सत्तावन्न स्क्वेअर मीटर. कार्पेट एरिया एकावन्न पूर्णांक तेरा ते बावन्न पूर्णांक एकोणसाठ स्क्वेअर मीटर. किंमत आहे मित्रांनो बावीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे ते तेवीस लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे रुपये. ई एम डी अर्थातच अनामत रक्कम भरायची आहे वीस हजार रुपये आणि एकूण टू बी एच केची छप्पन घरे उपलब्ध आहेत.
यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे बत्तीस संकल्प हाय लाईफ वडमुखवाडी या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. सगळ्याच प्रवर्गासाठी जवळजवळ घरे उपलब्ध मित्रांनो. बिल्डअप एरिया एकाहत्तर पूर्णांक अडुसष्ट स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया सत्तेचाळीस पूर्णांक एक्क्याऐंशी स्क्वेअर मीटर, किंमत आहे तेवीस लाख पंच्याहत्तर हजार तीनशे, ई एम डी वीस हजार, टोटल उपलब्ध घरे आहेत छत्तीस. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे तेहतीस बी तनिष पार्क चऱ्होली टू बी एच केचे घरे आहेत. सगळ्याच प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया एक त्र्याहत्तर पूर्णांक अठरा ते पंच्याऐंशी पूर्णांक एकोणसत्तर स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया सत्तेचाळीस पूर्णांक चोपन्न ते अठ्ठेचाळीस पूर्णांक एकोणसाठ स्क्वेअर मीटर, किंमत आहे चोवीस लाख पस्तीस हजार तीनशे ते अठ्ठावीस लाख चोपन्न हजार नऊशे, ई एम डी वीस हजार आहे आणि टोटल उपलब्ध घरे आहेत एकसष्ट. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे चौतीस destination twenty four avenue A building Charholi two B H केचे घरे आहेत मित्रांनो. जनरल पब्लिक प्रवर्गासाठी फक्त दोनच घरे उपलब्ध आहेत टू बी एच केची. कार्पे बिल्डअप एरिया आहे सत्याहत्तर पूर्णांक एक चौऱ्याण्णव स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया अठ्ठेचाळीस पूर्णांक अडुसष्ट स्क्वेअर मीटर, किंमत आहे पंचवीस लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये आणि ई एम डी भरायचे वीस हजार रुपये. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे चाळीस रॉयल एस वाकड या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया चौऱ्याहत्तर पूर्णांक बारा ते शहात्तर पूर्णांक एकवीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया त्रेचाळीस पूर्णांक एकाहत्तर ते चौवेचाळीस पूर्णांक तेहतीस स्क्वेअर मीटर आणि किंमत आहे चोवीस लाख सहासष्ट हजार पाचशे ते पंचवीस लाख छत्तीस हजार एवढी किंमत आहे. ई एम डी आहे मित्रांनो वीस हजार. आता इथे मित्रांनो काही काही ठिकाणी रेरा नंबर दिलेला नाही, पण ती अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत मित्रांनो. या ठिकाणी जवळजवळ ऑलमोस्ट अंडर कन्स्ट्रक्शन घरे सुद्धा आहेत. टोटल या ठिकाणी उपलब्ध घरे आहेत चाळीस जी टू बी एच के स्वरूपाची आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे एक्केचाळीस कामराज अथेन्स बी आणि सी वाकड या ठिकाणी टू बी एच केची घरे आहेत. कॅटेगरी आहे मित्रांनो S C S T ex serviceman state government general public. Built-up area चौऱ्याहत्तर पूर्णांक एक एकाहत्तर स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया एक सत्तेचाळीस पूर्णांक सात स्क्वेअर मीटर, किंमत आहे चोवीस लाख शहाऐंशी हजार शंभर, ई एम डी वीस हजार. टोटल उपलब्ध घरे आहेत बारा जी टू बी एच केचे आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे सत्तेचाळीस बी ओशियन इन्क्लुझिव्ह हाऊसिंग मुंढवा या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत मित्रांनो. S C S T journalist freedom fighter physical handicap ex serviceman state government आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया आहे सत्तर पूर्णांक अठरा स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया पंचेचाळीस पूर्णांक पाच पंचावन्न स्क्वेअर मीटर, किंमत आहे तेवीस लाख पस्तीस हजार तीनशे आणि ई एम डी वीस हजार रुपये आहे. टोटल उपलब्ध घरे आहेत बावीस. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे त्रेपन्न बी स्प्रिंग गार्डन्स फेज वन बोराडेवाडी या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत मित्रांनो. जनरल पब्लिक प्रवर्गासाठी तीन घरे आहेत टू बी एच केची. त्याचा बिल्डअप एरिया एकाहत्तर पूर्णांक सत्त्याण्णव स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया पन्नास पूर्णांक आठ स्क्वेअर मीटर, किंमत आहे तेवीस लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे, ई एम डी आहे वीस हजार रुपये आणि याचं अंडर कन्स्ट्रक्शन घरे मित्रांनो. या ठिकाणी आम्ही ऑलरेडी साईट व्हिजिट केलेली आहे, लवकरच तेथील व्हिडिओ घेऊन आम्ही येणार आहोत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे अठ्ठावन्न ओरिझोन्टे फेज टू सूस या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया बहात्तर पूर्णांक त्रेचाळीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया पन्नास पूर्णांक चौवेचाळीस स्क्वेअर मीटर, किंमत आहे चोवीस लाख दहा हजार दोनशे, ई एम डी आहे वीस हजार. एकूण टू बी एच के चौवेचाळीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत.
यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे साठ the canary phase three Balewadi या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत मित्रांनो. जवळजवळ सगळ्याच प्रकाराचे घरे आहेत. बिल्डअप एरिया सदुसष्ट पूर्णांक सत्तेचाळीस ते बहात्तर पूर्णांक वीस स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया सत्तेचाळीस पूर्णांक अकरा ते पन्नास पूर्णांक एकोणसाठ स्क्वेअर मीटर. किंमत आहे बावीस लाख पंचेचाळीस हजार दोनशे ते चोवीस लाख दोन हजार सहाशे. ई एम डी वीस हजार. टोटल टू बी एच केची एकाहत्तर घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे त्रेसष्ट B Dolphin Palms Wing C D E Ravet या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. S C S T ex serviceman state government आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे आहेत. बिल्डअप एरिया पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया शेहेचाळीस पूर्णांक सत्त्याण्णव स्क्वेअर मीटर. किंमत आहे एकतीस लाख एक्क्याण्णव हजार पाचशे. ई एम डी आहे वीस हजार. टोटल उपलब्ध घरे आहेत चौदा. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे चौसष्ट B Privilege Hill C and D building Kondhwa या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. सगळ्याच प्रवर्गासाठी घरे आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया अठ्ठ्याऐंशी पूर्णांक शेहेचाळीस ते एकोणपन्नास एकोणनव्वद पूर्णांक ब्याण्णव स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया पन्नास पूर्णांक सत्तर ते चोपन्न पूर्णांक चोवीस स्क्वेअर मीटर. किंमत आहे एकोणतीस लाख त्रेचाळीस हजार सहाशे ते एकोणतीस लाख ब्याण्णव हजार दोनशे. ई एम डी I वीस हजार. टोटल उपलब्ध घरे आहेत ब्याऐंशी. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे सहासष्ट निवासा अनन्या फेज वन लोहगाव या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत. सगळ्याच प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. बिल्डअप एरिया त्र्याहत्तर पूर्णांक सव्वीस स्क्वेअर मीटर ते चौऱ्याहत्तर पूर्णांक तेरा स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया पन्नास पूर्णांक तीन ते पन्नास पूर्णांक एकोणचाळीस स्क्वेअर मीटर. किंमत आहे चोवीस लाख सदतीस हजार नऊशे ते चोवीस लाख सहासष्ट हजार आठशे. ई एम डी I वीस हजार रुपये. टोटल उपलब्ध घरे आहेत सव्वीस. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे एकसष्ट बी बसील मोंडाळे अ, केशवनगर मुंढवा या ठिकाणी टू बी एच के घरे आहेत. जवळजवळ जवळजवळ सगळ्या प्रकारचे घरे घरे उपलब्ध आहेत मित्रांनो. बिल्डअप एरिया सत्याहत्तर पूर्णांक दोन स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया अठ्ठेचाळीस पूर्णांक सत्तेचाळीस स्क्वेअर मीटर. किंमत आहे पंचवीस लाख त्रेसष्ट हजार तीनशे रुपये. ई एम डी वीस हजार. टोटल टू बी एच केची एकोणचाळीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यानंतर स्कीम कोड क्रमांक आठशे बी कोहिनूर कॅलेडिओ वाघोली या ठिकाणी टू बी एच केचे घरे आहेत मित्रांनो. S T journalist freedom fighter defence family ex serviceman M L A M P M L C M Mhada employees state government artist आणि जनरल पब्लिक प्रवर्गाचे घरे आहेत. बिल्डअप एरिया पासष्ट पूर्णांक सदुसष्ट स्क्वेअर मीटर ते सहासष्ट पूर्णांक ब्याण्णव स्क्वेअर मीटर, कार्पेट एरिया अठ्ठेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी ते एकोणपन्नास पूर्णांक नव्याण्णव स्क्वेअर मीटर. किंमत आहे वीस लाख सत्त्याण्णव हजार नऊशे ते एकवीस लाख सदतीस हजार आठशे रुपये. ई एम डी वीस हजार. एकूण एकोणवीस घरे उपलब्ध आहेत मित्रांनो. या ठिकाणी मी ऑलरेडी साईट व्हिजिट केलेली आहे. तेथील टू बी एच केचा सॅम्पल फ्लॅटसह संपूर्ण माहिती दिलेली आहे. ते व्हिडिओ पाहिला नसेल तर आम्ही त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा आमच्या चॅनलवर तो व्हिडिओ उपलब्ध आहे, तो तुम्ही पाहून घ्या.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका या पुण्याच्या लॉटरीत टू बी एच केची घरे नेमकं कुठे कुठे उपलब्ध केलेली आहेत. पुढील भागात आपण थ्री बी एच केच्या घराबद्दल माहिती पाहणार आहोत. नेमकं म्हाडाच्या लॉटरीमध्ये थ्री बी एच केची घरे कुठे कुठे उपलब्ध आहेत, त्याच्यानंतर वन आर केची घरे असतील, वन बी एच केची घरे असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारची माहिती पाहणार आहोत. त्याशिवाय आपण एक दोन ठिकाणी साईट व्हिजिट ऑलरेडी केलेली आहे, तिथे आपण इतर ठिकाणी सुद्धा साईट व्हिजिट करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या आर के प्रॉपर्टी न्यूजसाठी पुण्यामधून आपल्याला एका वार्ताहराची गरज पडणार आहे, जे वार्तांकन करू शकतात, साईटवरती जाऊ शकतात, साईटवर जाऊन म्हाडाची किंवा रिअल इस्टेटबद्दलची माहिती ते देऊ शकतात, त्याचे व्हिडिओज बनवू शकतात. अशा एका वार्ताहराची आर के प्रॉपर्टी न्यूजला गरज आहे. ज्यांना ज्यांना वाटत असेल की आपण वार्तांकन करू शकतो, रि-, रिअल इस्टेटबद्दल माहिती देऊ शकतो, म्हाडाबद्दल माहिती देऊ शकतो, पुण्यातील, अ, क्षेत्राबद्दल, तर नक्कीच तुम्ही आम्ही दिलेल्या टेलिग्राम लिंकवरती तुमची माहिती पाठवू शकता किंवा तुमचं रिझ्यूम पाठवू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.